तर बाजारातून गाजर आणले की अगोदर आपल्याला पदार्थ दिसतो करायचा, तो म्हणजे गाजराचा हलवा. तर गाजराचा हलवा सगळ्यांनाच आवडतो आणि अशा पद्धतीने आपण आज बनवणार आहोत की आठ दिवस अजिबात खराब होणार नाही. तर तुम्हा सर्वांचे sonali s special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया आणि मस्तपैकी रिच आणि क्रीमी असा इथे आपण गाजराचा हलवा करूया. तर त्यासाठी आपल्याला इथे खूप जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. तर इथे गाजर जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याच्यावरती केस देखील नाहीत, त्याच्यामुळे याच्यावरची साल काढायची अजिबात गरज नाही. आणि इथे कढई घेतलेली आहे ही मोठी अशी आणि याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक बारीक, खूप जास्त मोठे देखील नाही, कारण आपल्याला हे खिसायचे नाही आहेत. तर हे आपल्याला गाजर जे आहेत ते मिक्सरमधूनच आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. अगदी आरामात हे फिरवून बारीक तयार होतात छान, अगदी खिसल्यासारखेच इथे गाजर जे आहेत ते मिक्सरमधून छान आपल्याला इथे बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी खिसल्यासारखेच दिसतात, खिसून घ्यायची अजिबात गरज नाही, कारण हात खूप दुखतात. भरपूर गाजर आहेत, एक किलो जवळपास एक किलो गाजर आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरला एकदा दोनदा फिरवून पुन्हा परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून जे काही मोठे तुकडे राहिले असतील ते देखील याच्यामध्ये बारीक होऊन जातील. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरमधून हे छान आपल्याला गाजर बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्याच मोठ्या कढईमध्ये मी जाड बुडाची आपल्याला ज्या कढईमध्ये गाजराचा हलवा करायचा आहे त्याच कढईमध्ये मी इथे खिसलेले गाजर काढून घेत आहे. आणि गाजराचा हलवा करते वेळेस आपल्याला इथे जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, जेणेकरून गाजराचा हलवा बुडाला चिटकणार नाही, करपणार नाही आणि वासही येणार नाही. तर इथे गॅस चालू केलेला आहे आणि भरपूर असा इथे आपला गाजराचा हलवा तयार होणार आहे. मिक्सरमधून सर्व गाजर मी काढून घेतलेले आहेत आणि दोन चमचे इथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच मिनिट छान गाजर जे आहेत ते परतून घ्यायचे आहेत त्या तुपामध्ये, जेणेकरून आपला ग परतल्याशिवाय गाजराचा हलवा करायचाच नाही. तुपामध्ये छान परतून घ्यायचे हे गाजर आणि नंतरच याच्यामध्ये दूध टाकायचं आहे, जेणेकरून खूप छान टेस्टी ह्या गाजराचा हलवा तयार होतो आणि टिकायला देखील आपल्याला मदत होते. असे भाजून घेतल्यामुळे गाजर जे आहेत ते व्यवस्थित आपल्याला आरामशीर आठ दिवस आपला गाजराचा हलवा छान टिकतो. आणि पाच ते सहा मिनिट मी गाजरचा जे आहेत ते छान परतून घेतलेले होते सहा मिनिटासाठी आणि नंतर याच्यामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे. तर घट्ट असं बिना पाण्याचं इथे घट्ट दूध आहे, तर इथे तुम्ही घट्ट दुधाचाच वापर करा.
तर छान दुधाला उकळी आली की याच्यामध्ये आपण घरी साठवलेली इथे साय टाकून घेत आहे. तर दोन चमचे मी इथे मलाई टाकून घेतलेली आहे किंवा तुम्ही इथे खवा देखील वापरू शकता. आणि खवा नसेल तर घरची दुधावरची साय देखील याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि छान एक दोन वेळेस उकळी आली की याच्यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. तर एक किलोच्या गाजराच्या हलव्यासाठी मी इथे दोन वाटीभर इथे साखर टाकून घेतलेली आहे. तर गाजर खूप गोड होते आहे, लाल बुंद असे गाजर इथे होते, त्याच्यामुळे मी इथे दोन वाटीच टाकलेले आहेत. किंवा तुम्ही तुमचे गाजर कसे आहेत, गोड आहेत का कमी गोड आहेत याच्यावरती साखरेचं प्रमाण राहतं. किंवा कोणाला कमी गोड आवडतं, कोणाला जास्त गोड आवडतं, त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला साखर वापरायची आहे. आणि मस्त इथे रसरशीत असं इथे भरपूर इथे तुम्हाला जे हे पाक जो आहे तो दिसत असेल, हे पाणी दिसत असेल, पण पंधरा ते वीस मिनिटांनंतर याचं पूर्ण टेक्स्चर तुम्ही बघू शकता कमी झालेलं आहे. फुल गॅसवरतीच ह्या गाजराचा हलवा जो आहे तो परतून घेतलेला आहे आणि पूर्ण दोन्ही दूध जे आहे ते इथे हटवलं गेलेलं आहे. काजू बदामाची पेस्ट काढून घेतलेली आहे, त्याच्यामध्येच विलायची पूड देखील टाकून घेतलेली होती. तर मस्त इथे काजू बदाम याच्यामध्ये पूड आणि वि विलायची देखील याच्यामध्येच टाकून आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि मस्तपैकी बदाम काजूने मी सजवून घेतलेला आहे या गाजराचा वाला हलवा. आणि खूपच क्रीमी आणि रसरशीत इथे गाजराचा हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. न कलर टाकता अगदी परफेक्ट असा गाजराच्या हलव्याला कलर आलेला आहे आणि बघताच क्षणी खावासा वाटणं इथे गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने हा गाजराचा हलवा बनवून बघा, खूपच टेस्टी तयार होतो. आठ दिवस तर टिकणारच नाही, इतका छान हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका.